आपण पाहतोय अ, जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका निवडणूक आयोगानुसार जाहीर झालेल्या आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी प्रत्येक पक्षाकडून सुरू आहे.
उभा तर राहायचंय.
आपण आहोत पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका पिंपळे जगताप या ठिकाणी.
इकडून एक जण
या गावामध्ये अनेक अ, माता भगिनी महिला आपल्या सोबत आहेत.
अमृत इकडून
त्यांनी आमच्या जीवाचे रक्षण केलेलं संरक्षण
नेमका जनतेचा कौल कोणत्या पक्षाला आणि कुठल्या उमेदवाराला आहे ते आपण जाणून घेतोय. अ, तर नमस्कार ताई, आपलं न्यूज मेकर मध्ये आपलं स्वागत आहे.
रक्षण.
आता निवडणुका लागलेल्या जिल्हा परिषदच्या, अ, अनेक उमेदवार अ, भेटीगाठी घेत आहेत, तर तुमच्या कोणत्या पक्षाला कोणत्या उमेदवाराला कौल आहे, कोणाला मतदान करणार?
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रफुल्ल दादा शिवले यांना आमचं मतदान आहे. त्यांनी कोविडमध्ये खूप म्हणजे नाही का जे आजारी पडले त्यांना खूप मोठे संरक्षण केलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. त्याच्यामुळे आमचे मतदान हे प्रफुल्ल दादा शिवले यांनाच.
ओके, म्हणजे कामं त्यांनी केलेत प्रफुल्ल दादा शिवले.
आणि त्यांनी खूप त्यांनी खूप कामं पण केलेली आहेत. हम्म.
अ, तुम्हाला काय वाटतं, कोणाला मतदान करणार तुम्ही?
काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद गटातून प्रफुल्लदादा शिवले यांना मत करणार.
अ, त्यांनाच का बरं?
त्यांनी कोविड काळात पण खूप छान अशी सर्वांची काळजी घेतलेली आहे. तीनशे बेडची सुविधा अरेंजमेंट करून तिथं सर्व लोकांना ज्यावेळेस गरज होती कामाची त्यावेळेस त्यांनी खूप छान काम केलेले आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही आपण बघत असाल तर की उज्जैनला पण भरपूर आमच्या गावातल्या लोकांना नेलेले आहे. म्हातारी माणसं असते किंवा वृद्ध महिला येतं, जेंट्स येतं, यांना घेऊन जाताना त्यांनी त्यांची खूप अशी छान प्रकारची काळजी घेतलेली आहे. त्यांना जेवणापासून तर राहण्याची सोय पण अशी खूप छान पद्धतीत केलेली आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं, कोणाला मतदान करणार तुम्ही?
आम्ही प्रफुल्ल शिवले दादालाच करणार मत.
अजून कोण उमेदवार आहेत?
सुचिताताई थिटे. हा,
कोणत्या पक्षाचे आहे?
राष्ट्रवादी.
बरं, मतदान त्यांनाच राहील त्यांचं.
हा हा त्यांनाच.
तुम्हाला काय वाटतं ताई?
प्रफुल्ल दादा शिवले.
प्रफुल्ल दादा शिवलेच का?
त्यांची कामं चांगली आहेत. त्यांनी आता उज्जैन यात्रा केली तर भरपूर हे केलं त्याच्यामुळे.
हॅलो, हा या ना. हो आले आले.
कोविडच्या काळात पण त्यांनी लोकांना खूप मदत केली, तीनशे बेडची सुविधा केली.
हा या, फक्त ते अजून मीच आतमध्ये नाही गेले, ते मग कॅमेरामध्ये बोल.
असे उमेदवार पाहिजे आपल्याकडे.
आ
हो.
अ, नक्कीच आपण पाहतोय महिलांचा कौल इथं प्रफुल्लदादा शिवले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत अधिकृत घड्याळावरचे.
हा बाहेरच या.
अजूनही महिला आहेत आपल्यासोबत. काय वाटतं तुम्हाला, कोणाला मतदान करणार?
राष्ट्रवादी प्रफुल्ल दादा शिवले यांनाच मतदान करा, कारण की माणूस म्हणून पण ते खूप छान आहेत आणि त्यांची कामं पण खूप छान आहेत, त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार.
ओके, तुम्हाला काय वाटतं
त्यांच्याबद्दलच मत आहे.
कोणाबद्दल, नाव सांगा.
शिवले दादाबद्दल.
अजून पंचायत समितीमध्ये कोण आहेत?
कोण?
सुचेता तिथे
सुचिताताई
बरं, कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत ते?
घड्याळ.
बरं, मतदान तुमचं तिथंच त्यांना फिक्स मतदान आहे.
हो, फिक्स.
फिक्स मतदान आहे. तुम्हाला काय वाटतं? झालं, ओके, फिक्स.
फिक्स मतदान प्रफुल्ल दादा शिवले यांनाच आमचं.
ओके. सर्व माता भगिनी आपण पाहतोय, पिंपळे जगताप या गावामध्ये आपण आहोत. अ, या ठिकाणी जिल्हा परिषदचे जे प्रफुल्ल काळूराम शिवले अधिकृत उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि सुचेता थिटे या ठिकाणी पंचायत समिती गणामधून त्या निवडणूक लढवत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर घड्याळ चिन्हावर. या ठिकाणी फिक्स मतदान त्यांना या ठिकाणी कौल दिलेला आहे महिलांनी की त्यांनाच मतदान राहील, कारण कोविड काळामध्ये त्यांनी असंख्य या ठिकाणी कामं केलेत. मदतीला ज- धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून काळूराम शिवले या ठिकाणी अ, त्यांचे जे मु- मुलगा आहे प्रफुल्लदादा शिवले यांचं नाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. तर नेमकी जनता आता अ, पाच फेब्रुवारीला जो मतदान होणार आहे आणि सहा सात फेब्रुवारीला त्याचा रिझल्ट येणार आहे, नेमका मतदार राजा कोणत्या पक्षाला किती कौल देतो तेही पाहणं महत्वाचं आहे.